अमळनेर शहरातील ढेकू रोड परिसरातील रेऊ नगर भागाचा रहिवासी लोकेश मनोहर कोळी याने नगर रचना सहाय्यक अधिकारी गट ब क्लास दोन या पदाची सरळ सेवा परीक्षा उत्तीर्ण केली आहे. सदर परीक्षा एक जानेवारी दोन हजार पंचवीसला घेण्यात आली होती. तिचा निकाल नुकताच सहा मार्च रोजी जाहीर करण्यात आला आहे. लोकेश याने सिव्हिल इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले असून तो सध्या पुणे येथे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत होता. तो साने गुरुजी विद्यालयाचा माजी विद्यार्थी असून त्याचे वडील सार्वजनिक बांधकाम विभागात वरिष्ठ लिपिक आहेत. त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. होळी सणानिमित्त अमळनेर शहरातील बाजारपेठ रंगीबेरंगी पिचकाऱ्यांनी सजल्या आहेत. होळी आणि धुलिवंदनच्या पूर्वसंध्येला बाजारात ग्राहकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. यावेळी विविध प्रकारच्या पिचकारी, गुलाल, रंग आणि होळीच्या साहित्याने दुकाने फुलून गेली आहेत. दरम्यान अमळनेर शहरातील मुख्य बाजारपेठेमधील दुकाने रंगीबेरंगी पिचकाऱ्यांनी सजली आहेत. यावेळी कुटुंबांसोबत खरेदीसाठी आलेले नागरिक आणि लहान मुलांचा उत्साह बाजारात पाहायला मिळत आहे. त्यामुळे रंगांची उधळण करण्यासाठी अमळनेरकर सज्ज झाले आहेत. जळगाव लोकसभा क्षेत्रातील ग्रामीण विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षणाची संधी मिळावी यासाठी खासदार स्मिता वाघ यांनी जळगाव जिल्ह्याच्या शैक्षणिक गरजांवर प्रकाश टाकत केंद्र सरकारकडे नवोदय विद्यालय स्थापनेची मागणी केली आहे. खासदार स्मिता वाघ यांनी सांगितले की नवोदय विद्यालये ग्रामीण भागातील गुणवंत विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाचे महत्त्वाचे साधन ठरली आहेत. ही विद्यालये आधुनिक आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणासोबतच सांस्कृतिक, नैतिक आणि साहसी उपक्रमांवर भर देतात. त्यामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो. मात्र जळगाव लोकसभा क्षेत्रात अद्याप एकही नवोदय विद्यालय नाही, ही मोठी शैक्षणिक असमानता आहे. जळगाव लोकसभा क्षेत्रातील ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी अशी कोणतीही सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे या भागातील अनेक प्रतिभावान विद्यार्थी दर्जेदार शिक्षणापासून वंचित राहतात. जळगाव लोकसभा क्षेत्रातील ग्रामीण विद्यार्थ्यांना नवोदय विद्यालयामुळे उत्तम शैक्षणिक संधी उपलब्ध होतील. त्यामुळे केंद्र सरकारने या मागणीला सकारात्मक प्रतिसाद द्यावा, असे खासदार स्मिता वाघ यांनी आग्रहाने सभागृहात मांडले. महाराष्ट्र सरकारने प्लास्टर ऑफ पॅरिस अर्थात पीओपी मूर्ती बनवण्यावर घातलेली बंदी उठवण्याची ठाम मागणी आमदार अनिल भाईदास पाटील यांनी विधिमंडळाच्या सभागृहात मांडली. अमळनेर विधानसभा मतदारसंघातील मूर्तिकार संघटनेच्या सदस्यांनी काही दिवसांपूर्वी आमदार पाटील यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे पीओपी मूर्ती निर्मितीवरील बंदीमुळे होणाऱ्या अडचणी निदर्शनास आणून दिल्या होत्या. या निवेदनाच्या पार्श्वभूमीवर आमदार अनिल पाटील यांनी सरकारकडे या निर्णयावर पुनर्विचार करून मूर्तिकारांना दिलासा देण्याची मागणी केली. बंदीमुळे मूर्तिकारांचे रोजगार धोक्यात आल्याने त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सरकारने तातडीने ठोस निर्णय घ्यावा, अशी मागणी त्यांनी सभागृहात केली आहे.
अमळनेर तालुक्यातील भोरा येथे अनधिकृत गौण खनिज रेती वाहतूक करणारे ट्रॅक्टर आढळल्याने ते पकडण्यात आले. सदर ट्रॅक्टर अमळनेर तहसील कार्यालयात जमा करण्यात आले. पथकात मंडळ अधिकारी P S Patil, Bhushan Patil, Kalpesh Kunwar, Sachin Bamnath, A B Sonawane, Amol Chakra, Ashish Pardhe, Jitendra Jogi, Abhiman Jadhav आणि मनोहर भावसार यांचा समावेश होता. अमळनेर शहरातील प्रताप तत्वज्ञान केंद्रात दहा मार्च रोजी संपन्न झालेल्या विद्यापीठस्तरीय तिसरे बहिणाबाई विद्यार्थी साहित्य संमेलनात पंडित जवाहरलाल नेहरू समाजकार्य महाविद्यालयाचा विद्यार्थी सागर सुखदेव कोळी यांनी बोलीभाषा स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावला आहे. त्याला सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. ॲडव्होकेट अमोल पाटील, दिनेश नाईक, प्राध्यापक डॉक्टर एस टी ओस्तवाल, नितीन झालटे, विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील, प्राध्यापक डॉक्टर जयेंद्र लेकुरवाळे, प्राध्यापक डॉक्टर संजय पाटील उपस्थित होते. अमळनेर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात डॉक्टर शंकर शेष लिखित खजुराहो का शिल्पी आणि विजय तेंडुलकर लिखित सखाराम बाइंडर या सुप्रसिद्ध नाटकांचे अभिवाचन केले जाणार आहे. सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रविवारी दुपारी चार वाजता हे अभिवाचन केले जाणार आहे. चंद्रकांत देसले, संदीप सूर्यवंशी, सर्जेराव शिसोदे, पूजा शहा, रामेश्वर भदाने, बापूराव ठाकरे, दयाराम पाटील आणि मेघा पाटील आदी अभिवाचन करणार आहेत. याचे दिग्दर्शन संदीप घोरपडे यांचे तर सूत्रधार म्हणून भाऊसाहेब देशमुख काम पाहणार आहेत. बासरीवादक योगेश पाटील यांचे संगीत असून मृदंगवादक केतन जोशी त्यांना साथ देणार आहेत. कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. शेतातील मका का तोडला याचा जाब विचारल्याचा राग आल्याने तिघांनी एकाला जब्बर मारहाण करून त्याच्या पत्नीलाही मारहाण व मुलीचा विनयभंग केल्याची घटना नऊ मार्च रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास तालुक्यातील कुऱ्हे गावी घडली. कुऱ्हे येथील गोपीचंद नारायण पाटील, सचिन गोपीचंद पाटील, चंद्रकांत गोपीचंद पाटील यांनी शेतातील मका पिकाची मोडतोड करून शेतमालक यांना शिवीगाळ व मारहाण केली. तसेच त्याच्या पत्नीला व मुलीला शिवीगाळ व चापटबुक्क्यांनी मारहाण केली. शेतमालकाने दवाखान्यात उपचार घेऊन नंतर पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यावरून गोपीचंद, सचिन, चंद्रकांत अशा तिघांविरुद्ध मारहाण व विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल लक्ष्मीकांत शिंपी करीत आहेत. डीपी रस्त्याच्या साईटवर लावलेले दोन लाख रुपये किमतीचे ट्रॅक्टर अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना नऊ मार्च सायंकाळी ते दहा मार्च सकाळी दरम्यान घडली.
भिकाजी लक्ष्मण पाटील हे उमेश शहा यांच्या श्रेयस कन्स्ट्रक्शनमध्ये साईट इंजिनियर म्हणून कामाला असून त्यांचे ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणीस सी वाय बेचाळीस पन्नास हे चालक अशोक मोरे याने नऊ मार्च रोजी रात्री धुळे रोडवरील हॉटेल साईप्रसाद शेजारी असलेल्या कामाच्या ठिकाणी लावले होते. आजूबाजूला शोध घेतला मात्र ट्रॅक्टर आढळून आले नाही, म्हणून अमळनेर पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल प्रमोद पाटील करीत आहेत.